नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण अतिशय जबरदस्त अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. फक्त एकच वाटी ज्वारीचं पीठ वापरून संपूर्ण फॅमिलीसाठी आज आपण झटपट तयार होणारा नाश्ता आणि चटणीची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. वेळ न घालवता लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या एका वाटीने मोजून बरोबर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने आपल्याला बरोबर अर्धी वाटी इथे रवा घ्यायचा आहे. तर रवा या ठिकाणी मी बारीक वापरलेला आहे, जाड रवा वापरू नका. जर जाड असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा. आता त्याच वाटीने मोजून बरोबर अर्धी वाटी इथे घेतलेला आहे ताक. तर या ताकाऐवजी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता सेम प्रमाणामध्ये. दही वापरताना फक्त ते थोडंसं आंबट असावं, म्हणजे आपल्या नाश्त्याला मस्त अशी टेस्ट येणार आहे. सेम वाटीने आपल्याला सुरुवातीला एक वाटी पाणी घालायचं आहे. आवश्यकता लागली तर अजून आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत, पण सुरुवातीला एकच वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. हे मिश्रण जरा अजून जास्त कोरडं वाटत आहे, त्यामुळे यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे. तर अजून एक वाटीभर पाणी मी इथे घेतलेलं आहे. थोडं थोडं करून टाकणार आहे, एकदाच घालायचं नाही, नाहीतर मिश्रण जास्त पातळ होण्याची शक्यता आहे. तर अर्धी वाटी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आता अजूनही थोडंसं पाणी याला लागणार आहे.
तर एकदा छान व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. अजून किती पाण्याची आवश्यकता आहे ते पाहूया.
आता यामध्ये जे राहिलेलं पाणी आहे, एक वाटीतलं मी थोडंसं पाणी उरलं होतं ते सुद्धा आता यामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे मध्यम घट्ट हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि अगदी घट्ट नाही. ज्याप्रमाणे आपण इडली बनवतो ना, अगदी तसंच मिश्रण इथे मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया, म्हणजे जो रवा आहे ना तो छान मस्त असा मऊ होईल. तर पाच मिनिटं या ठिकाणी झालेले आहे. मिश्रणसुद्धा छान व्यवस्थित असं झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या. ह्याच पद्धतीचं आपल्याला हे जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे.
तर हे मिश्रण तर आपलं तयार झालेलं आहे, परंतु हा अजूनच हा नाश्ता आपला
पौष्टिक होण्यासाठी यामध्ये काही भाज्या टाकत आहे. तर भाज्यांचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, किंवा तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये टाकू शकता. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा यामध्ये घालू शकता. तर साधारणतः एक मध्यम आकाराचा कांदा, एक मध्यम आकाराची शिमला मिरची, टोमॅटो आणि थोडंसं गाजर मी किसून घातलेलं आहे. तर आता यातच मी काही हिरव्या मिरच्या टाकत आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी करू शकता. जर तुम्ही लहान मुलांना देणार असाल तर नाही टाकलं तरीही चालेल. काही कोथिंबीर टाकून घेऊया. लगेचच चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे.
आता या मिश्रणामध्ये ना अजिबात मी सुके मसाले वापरणार नाहीये,
तर त्याऐवजी वापरणार आहे फक्त एक चमचाभर सांबर मसाला. तर हा सांबर मसाला वापरून आज आपण हा जो नाश्ता आहे तो बनवणार आहे. अतिशय भारी टेस्ट लागते, नक्की वापरा. आता तुम्हाला जर यामध्ये सुके मसाले वापरायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता, परंतु मी इथे वापरलेले नाही.
पुन्हा एकदा छान व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तडका घालायचा आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. आता मी ते दोन चमचेभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी आणि थोडीशी कढीपत्त्याचे पानं टाकून ही कडकडीत तेलाची फोडणी आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायची आहे. अशी कडकडीत तेलाची फोडणी यामध्ये घातली की आपल्याला या नाश्त्यासोबत इतर कुठलीही चटणीची अजिबात आवश्यकता नाही, कारण आपण तेलाचा तडकाही यामध्ये घातलेला आहे आणि भरपूर साऱ्या भाज्यासुद्धा घातलेल्या आहे. त्यामुळे यासोबत आपल्याला कुठल्याही चटणीची आवश्यकता नाही, परंतु चटणीसोबत खाल्ला तर अजूनच याची टेस्ट वाढणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला चटणीची सुद्धा रेसिपी पुढे दाखवणार आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचाभर इनो घातलेला आहे. तर ह्या इनोऐवजी तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. इनो घातल्याच्या नंतर फटाफट हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. अजिबात जास्त वेळ हे आपल्याला बाहेर ठेवायचं नाही, कारण इनो जेवढा लवकर ॲक्टिवेट होतो तेवढा लवकर तो डिॲक्टिवेटसुद्धा होतो. त्यासाठी ही कृती आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. त्यानंतर इथे मी ताटली जी आहे ती अगोदरच रेडी करून ठेवलेली आहे. त्याला मी तेलाने ग्रीस केलेलं आहे आणि फटाफट हे मिश्रण आपल्याला ह्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि लगेचच वाफवायचं आहे. तर वाफण्यापूर्वी कढाईमध्ये मी पाणी अगोदरच उकळवून घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्येच आपल्याला हे वाफवण्यासाठी ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण इनो घातल्यामुळे याला गरम पाण्याची वाफ लागली की जो पदार्थ आहे तो छान असा फुलला जातो. वरतून काही चिली फ्लेक्स टाकत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता याला दहा मिनिटं मोठ्या गॅसवरती आपण छान असं वाफवून घेऊया. लगेचच नाश्त्यासोबत लागणारी जी चटणी आहे तिची रेसिपी पाहूया. झटपट तयार होणारी ही चटणी आहे आणि ही जी चटणी आहे ना तुम्ही कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत खाऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे ओलं नारळ. तर साधारणतः अर्धी वाटी इथे मी ओलं नारळ घेतलेलं आहे. सुकं नारळ घेतलं तरीही चालेल. त्यासोबत इथे मी घेतलेले आहे दोन चमचे भाजक्या डाळ्या किंवा याला फुटाणे डाळ असेही म्हणतात. तर दोन चमचे घेतलेले आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यासोबतच इथे मी दीड चमचा दही घेतलेला आहे. जर आता दही नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता किंवा दही आणि लिंबू दोन्हीही नसेल तर एक चिंचाचं बुटूक तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा साखर घालूया. तर आता इथे कोणाला साखर आवडत नसेल तर तुम्ही साखर स्किप केली तरीही चालेल. लगेचच चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि याची मस्त अशी पातळ आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. किती पातळ चटणी हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर मस्त अशी आपली झटपट अशी चटणी इथे तयार झालेली आहे. हिला आता वरतून फोडणी घालून घेऊया. जर तुम्हाला बिना फोडणीची पाहिजे असेल तर तुम्ही ही तशीचही खाऊ शकता. तर इथे मी दोन चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेले आहे. चमचाभर मोहरी, एक अख्खी सुकी लाल मिरची घातलेली आहे, काही कढीपत्त्याचे पानं टाकून पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि ही कडकडीत तेलाची फोडणी आपल्याला ह्या चटणीवरून घालायची आहे. तर नाश्त्यासोबत लागणारी जी चटणी आहे
तयार झालेली आहे. आता ही चटणी तुम्हाला किती पातळ हवी आहे, किती घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. आता चटणी आपली तयार झालेली आहे. आता साईडला ठेवून देऊया आणि आपला नाश्ता जो आहे हा व्यवस्थित शिजला आहे की नाही ते सुद्धा चेक करूया. दहा मिनटं झालेली आहे. आता यामध्ये टूथपिक टाकून चेक करूया. टूथपिक क्लीन निघाली की समजायचं आपला जो नाश्ता आहे हा शिजला आहे. आणि जर थोडंसं ओलसर लागत असेल तर अजून पाच मिनटं याला तुम्ही वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच कट करायचं. गरम गरम असताना अजिबात कट करू नका, नाही तर व्यवस्थित कट होणार नाही, कारण ज्वारीचं पीठ थोडंसं चिकट असतं, त्यामुळे पूर्ण आपलं जे नाश्ता आहे तो व्यवस्थित असा निघणार नाही. आता ह्या नाश्त्याला काय नाव द्यायचं ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अतिशय मस्त असा हा तयार झालेला आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, अगदी घाईच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा बनवू शकता. आता हा तुम्ही असाचही खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, परंतु याला थोडंसं आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे. अगदी असा क्रिस्पी आणि कुरकुरीत होऊपर्यंत आपल्याला हा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. हा तसाचही खाल्ला तरीही चालेल, काहीच हरकत नाही, परंतु थोडासा क्रिस्पी आणि कुरकुरीत झाला की तो खायलाही तितकाच छान लागतो. तर दोन ते तीन मिनिटांसाठी दोन्हीही बाजू आपण छान अशा खमंग आणि कुरकुरीत परतवून घेऊया, भाजून घेऊया आणि लगेचच काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा कुरकुरीत झालेला आहे, लगेचच काढून घेऊया. तर झटपट तयार होणारा आपला हा ज्वारीच्या पिठापासूनचा जो नाश्ता आहे हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा आणि ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव देणार आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अगदी सकाळच्या घाई गडबडीत कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. खायलाही तितकाच टेस्टी आहे आणि मुख्य म्हटलं तर पौष्टिकसुद्धा आहे, कारण बऱ्याचशा भाज्यासुद्धा आपण ह्यामध्ये वापरलेल्या आहे, त्यामुळे हा तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. तर एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.